नाशिक शहर आयुक्तालय हद्दीमधील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी गेलेल्या मुद्देमाला प्रकरणी दाखल गुन्ह्यांची उकल करण्यात नाशिक शहर पोलिसांना यश आलंय. यामध्ये जवळपास 1 कोटींहून अधिकचा मुद्देमाल हा संबंधितांना परत करण्यात आलाय. पोलिसांच्या या कामगिरीवर फिर्यादींमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. नाशिक शहर परिमंडळातील 6 पोलीस ठाण्यांमध्ये चोरीच्या घटना घडल्या. या प्रकरणी गुन्हेही दाखल करण्यात आले. एकूण 75 फिर्यादींनी याबाबत तक्रारी दिल्या होत्या. सातपूर पोलीस ठाण्यात 6,38,209 रुपये, इंदिरानगर पोलीस ठाण्यात 14,37,214, अंबड पोलीस ठाणे 10,87,880, नाशिक रोड पोलीस ठाणे 28,22,758, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये 6,52,540 रुपये याप्रमाणे एकूण 95,30,600 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याप्रकरणी गुन्हे दाखल होते. या दाखल गुन्ह्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून चोरांच्या मुसक्या आवळत 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. हा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शेखर देशमुख, डॉक्टर सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळण्याचं पाहून फिर्यादींच्या चेहऱ्यावरही समाधान पाहायला मिळालं. यावेळी नागरिकांसह फिर्यादींनीही पोलिसांच्या या कामगिरीचे आभार मानले. या कार्यक्रमानिमित्ताने पोलिसांप्रती असलेला विश्वास दृढ होण्यासही मदत झाली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे, उपनिरीक्षक धनंजय पाटील, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील विविध पोलीस ठाण्यात चोरी गेलेल्या गुन्ह्यांची उकल करत तब्बल 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल हा फिर्यादींना परत करण्यात आलाय. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या अधिकारी अंमलदार यांचं कौतुक केलंय.
याच्या आधी पण आपण कार्यक्रम केलेले आहेत आणि या काही मागच्या 2-3 महिन्यामध्ये ज्या काही चोऱ्या आणि बाकी जे काही घरफोड्या आणि झालेल्या आहेत, तर त्याही आपल्याला आम्ही नाशिक पोलीसतर्फे ग्वाही देतो की त्या सर्व डिटेक्ट होतील आणि मुद्देमाल आम्ही त्याचा हस्तगत करून असाच एक चांगला कार्यक्रम 4 माणसांनी पण आपण करू.
आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा, परत एकदा thank you zone 2 team आणि DCP zone 2. सर्व नागरिकांना, पत्रकार बंधू भगिनींना हीच विनंती आहे की आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या मागे, नाशिक पोलीसच्या मागे असेच राहू द्या, म्हणजे आमची डिटेक्शन आणि रिकव्हरी ऑफ प्रॉपर्टी अशीच पुढे होत राहील. Thank you very much. Jai Hind.
4 महीना के पहले ये प्रॉब्लम हुआ, तभी मेरे को FIR file करने के पहला ही मेरे घर में हमारा दोस्त, सच्ची बात बताता हूँ, कानून एक दोस्त हम लोग पढ़ते हैं, बट पहली बार मैंने देखा है, मेरे घर में पहुंच गया और मेरे को क्या क्या जरूरत है, मेरा परिवार का क्या ताकत देने का ही सब कुछ उन लोग किया। I really appreciate Devlali police station, इतना मेरे लिए किया, इतना मेरे लिए किया और सच में बोलता हूं उनको मेरे परिवार में एक का रख दिया और स्पेशली सब लोग को, बट।
याबद्दल मी त्यांना खूप खूप आभार मानते त्यांचे. मला वाट बघायला लागली, पेपर लेट नाही नंबर असाच मी विचार करत होते, पण माझ्या प्रयत्नांना आणि आपल्या सगळ्यांच्या कष्टाला, धडपडीला यश आलं. माझे सहकारी म्हणून आज माझ्याबरोबर आले वडगावकर सर म्हणून आहेत, सांगळे साहेब म्हणून शेजारचे आहेत माझे, त्या सगळ्यांनी मला खूप धीर दिला. महत्त्वाची गोष्ट, मोनिकाताईंनी मला खूप धीर दिला, मिळणार मिळणार, काळजी नका करू. त्यामुळे मी निश्चिंत राहिले होते, नाही तर मी 3 महिने मी टेन्शनमध्ये होते. डॉक्टरने मला सांगितलं तुमची शुगर वाढली, आम्ही काही करू शकणार नाही, पण माझी शुगर कमी करायचं काम आपल्या सहकार्याने केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानते. आणि यापुढेही अशीच आमच्यासारख्या मोठ्या लोकांची मदत तुम्ही करा आम्हाला, कारण आम्हाला सगळी लोक परदेशात निघून गेलेली आहेत. मी एकटीच असल्यामुळे मला तुमच्या सहकार्याची आता जास्त गरज आहे.
तर त्यांच्या ह्यांनी मला बोलायची इथं धाडस दिलं. मी सगळ्यांना आभार मानते. प्रथम रामदास सरांना, कारण वडिलांप्रमाणे जेव्हा जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये आले त्यांनी प्रत्येक वेळेस मला विचारलं, बेटा तुला काय प्रॉब्लेम आहे काय, कारण सर माझ्या घरात खूप मोठी चोरी झाली होती ना, त्याच व्यक्तींनी केली होती. त्यामुळे मी 5 महिने, मी थोडासा वेळ जास्त घेते, 5 महिने मी झोपले नव्हते, एक पण दिवस नाही, रात्र नाही सर. माझा सलूनचा बिझनेस आहे, मुलांच्या शिक्षणासाठी मी नाशिकमध्ये शिफ्ट झाले होते, sangamner ला राहते मी प्रॉपर. पण सर बोलले मला की तू घाबरू नको म्हणे, मी सगळं व्यवस्थित करून घेते. एकदम वडिलांप्रमाणे त्यांनी मला खूप म्हणजे नाही का काय काय प्रॉब्लेम आहे कसं, घरातलीच व्यक्ती होती, कारण बहिणीचे मिस्टर होते, माझ्या सख्या बहिणीचे मिस्टर आणि त्यामुळे अर्धे अधिक मी तिथंच फसले होते, काय करायचं काय नाही, पण खूप.
किती लाखाचा मुद्देमाल वाटप केला आणि कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनची कारवाई होती?
नाशिक शहर police zone 2, DCP zone 2 व त्यांचे सर्व सिनियर PI यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर त्या मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोन्या चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक 75 फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल DCP zone 2 व सर्व झोन 2 मधील सिनियर PI Nashik पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली.
Star 24 Fast News Dipak Ambhore सह सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.